एक दिवस थोडासा उशीर झाला उठायला, तर एवढी घाई एवढी घाई तुम्हाला काय सांगू, खूपच घाई घाईत कामं होत होती माझी. मग एकीकडे आहोंना खायचा होता शिरा आणि एकीकडे भाजीची तयारी करत होते पोरांसाठी. मग इकडं मस्त अशी दोन दोन साईडला माझी कामं चालू होती बघा. एकीकडे भेंडी कापाय घेतली, एकीकडे रवा भाजत होते आणि पटापटा पटापटा करत होते दोन दोन साईडला. मग भे भेंडी उठल्या उठल्या नाही का थोडंसं सुकवायला ठेवल्या, चांगल्या भेंडी वगैरे सुकल्या. मग इकडं आहोंसाठी शिरा पण रेडी झाला, बघू शकता असा मस्त लालसर तुपात शिरा केला. इकडं भेंडी पण कापून झाली आणि भेंडीला तडका पण देऊन झाला. इकडं मस्त असा भेंड हिरवी मिरचीचा ठेचा बनवला आणि टमाटर हिरवी मिरचीचा ठेचा लसण बिसन घालून एक नंबरच असा मसाला बनवला आणि त्यात आपली भेंडी टाकली. वा, अशी भेंडी एकच नंबर लागते, तुम्हाला काय सांगू. खरपूस खरपूस थोडीशी खूप छान परतून परतून करायची, एक नंबर लागते. मग घेतल्या पोळ्या बनवायला, म्हणजे चपात्या बनवायला घेतल्या पटापटा चपात्या वगैरे करून स्वयंपाक करून घ्यावं म्हटलं. आज खूप कामं आहेत, आंघोळ पण नाही, आंघोळ म्हटलं नंतरच करावी, तर थोडंसं बाथरूम वगैरे धुवून मग आंघोळ करावं म्हटलं. मग म्हटलं चला पटापटा स्वयंपाक आवरला. अशा पो चपात्या इकडं भावाच्या टिफिनसाठी बनवले होते बटाटा आणि इकडं शिरा होता. आहोनी थोडंच खाल्ला, बनवायला सांगतात आणि थोडंच खातात, मग माझा होतो मूड खराब. चला आता असं मस्त दुमडून झाकून ठेवलं ना नरमच राहतात पाहिजे तशा आपल्याला. मग इकडं पोरीला खायला वगैरे दिलं, हिचं कॉलेज होतं मग तिला खायला दिलं. हे बघा आमच्या इथं गणपती आलेला आज आमच्या शेजारचा, लुडबुड चालू होती तिच्यासोबत, त्याला खाय तिला म्हटलं त्याला पण भरव, मग ती त्याला भरवली. मग मी लागले पुढच्या कामाला. मग गेले वरती, बेड वगैरे आवरला. आंघोळीच्या पहिलं म्हटलं सगळं करूनच मस्त अशी आंघोळ करावी. तर चला अशी मस्त बेड वगैरे आवरून घेत होते. आणि बायकांनी किती पण काम केलं, घरातले कामं काही संपतच नाही, काय सांगायचं तुम्हाला. हे दिसायला एवढे छान दिसतात पण धुवायला लय डेंजर आहे बाबा, ह्याच्यात पाणी एवढं बसतं ना तुम्हाला काय सांगू. मग हे ब्लँकेटचं बोलते बरं का, ब्लँकेट फाटले माझं, घ्यायला पाहिजे नाही का असं, पण जाऊ द्या, घरात कोण बघते, तुम्हीच बघताय, जाऊ द्या. <laughs> बघून घ्या. असं मस्त वेड वगैरे आवरून घेतलं, म्हटलं चला पहिलं आंघोळ वगैरे करून घेऊया. मग गेले आंघोळा की जर चालू केला, चला मी आंघोळ वगैरे सगळं मधलं आवरूनच येते बाहेर. तर चला मी फायनली आले पण आंघोळ वगैरे करून बाहेर, कपडे सगळं धुवूनच आले बाहेर. आंघोळ करायचं उशीर झाला ना, मी असंच करते, बाथरूम वगैरे स्वच्छ करायचं असतं. मग खूप दिवस झालं बाथरूम स्वच्छ नव्हतं केलं, मग माझ्या पोरीचं गुडगुड चालू होतं, तिला ट्युशनला जा म्हटलं. आणि मग बघा माझं वा बाथरूम वगैरे मस्त असा मी धुवून घेतला क्लीन क्लीन, बघा किती भारी वाटते क्लीन केलं ना, वेगळीच मजा वाटते. असं बेड वगैरे सगळं आवरून झालेलं बघू शकता, भारी वाटतं ना स्वच्छ स्वच्छ सगळं. बाथरूम स्वच्छ केलं ना मला खूप भारी येत होत वाटत वाटतं. मग बाथरूम वगैरे साफसफाई करून झाली, मग म्हटलं चला झाडांना पाणी घालूया. इकडं छोटेसे माझ्याकडे झाडं आहेत, सुकायला लागलेत, खूप गरमी आहे, खूप ऊन आहे माहिती आहे का कालपासनं आमच्याकडे. तुमच्याकडे पण आहे का कमेंटमध्ये सांगा. आणि मग कपडे पण लगेच सुकून घेतले. हे बघा पोरांचे युनिफॉर्म वगैरे होते, म्हटलं खूप ऊन आहे तर सुक चांगले उलटे करून सुकवा. मग मस्त असे कपडे वगैरे सुकून घेतले. वाव. तर चला, मी असे कपडे वगैरे सुकून घेतले आणि मला एवढी भूक लागत होती तुम्हाला काय सांगू. सगळं करूसपर्यंत एकच वाजला आणि मग एवढी ताण लागायला लागली अशी प थोडा दम पण नव्हता निघत. मग असं एकदम गटगट पाणी पिऊन घेतलं आणि असा हेल्दीसा नाश्ता केला. तर चला, आजसाठी एवढंच. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा.